तर आता टाईम झाला आहे जवळपास तीन वाजले आहे. तर मी सकाळपासून येतच आहे, मला बाहेर जायचं होतं एक काम करायला, पण राहिलंच ते. तर आता हे कंप्लीट करूनच जाऊया आपण. थोडंसं ब्लर झालं आहे, थांबा फोकस करू द्या. ओके ठीक आहे. तर बँक निफ्टीचा चार्ट आहे, ह्याला बोलतात व्ही शेप रिकव्हरी, भावाचा रेजिस्टन्स, भावाचा सपोर्ट. ओके ठीक आहे. आता जाऊया आपण बाकीची कामं करू बाहेरची. अकाउंटमध्ये पस्तीस रुपये बॅलन्स घेऊन ट्रेडिंगच्या टिप्स देण्याचा घमंड आहे मित्रांनो. लाज वाटायसारखी गोष्ट आहे, पण गाडीची अवस्था ही झाली. एक आठवडा झाला मी बघितलंच नाही याच्याकडं. काय लिहित याच्यावर काय नाही लिहित. फुल एकदम सुंदर चकाचक अशी गाडी. इथं कोणतरी आधीच नाव लिहिलंय, चेतन. आज गाडी बाहेर काढण्याचा एकमेव उद्देश आहे फक्त की आज ना पाच जानेवारी दिवशी, पाच जानेवारी दोन हजार बावीस दिवशी ह्या गाडीची मी डिलिव्हरी घेतलेली. म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं गाडीला. आज गाडीचा बड्डे म्हणूनसाठी गाडी धुयाला मी आज बाहेर काढली. पाठीमाग आता श्रीराम जय राम जय जय राम तुम्हाला ऐकू येत असेल, पण इग्नोर करा तुम्ही. गाडी धुतली मी दुपारी आणि डायरेक्ट आलो इकडं. उद्या गोंदवलेकर महाराजांची फुलं येते, तर तुम्हाला माहीत असेल गोंदवलेकर महाराजांचं काय, तर कमेंट करून सांगा, नसेल तर मी दाखवतो तुम्हाला. मी जाणार नाही तिकडं, आमच्या इथं पण राम मंदिर आहे आणि ते अयोध्येचा कलश का काहीतरी ते पण आमच्या इथं आले, तर त्याची पण पूजा आहे, तर ते पण दाखवतो तुम्हाला. ते पाठीमागं रात्रभर चालूच राहणार आहे, त्यामुळे इग्नोर करा तुम्ही. किंवा मग तुम्ही पण म्हणा जय राम श्रीराम जय राम जय जय राम. पाहिला हे तर काय चालू आहे, विहिरीत पाणी सोडलं वाटतं. त्या बोरचं पाणी ह्या पाईपनं विहिरीत सोडलं, म्हणजे खालनं पण येतंय वरनं पण सोडलंय. इथलं थोडं घरी पण जातं बहुतेक, घरी चालू आहे पाणी आता. ज्वारी आली काढायला जवळपास. सनसेट पॉइंट इकडं घर आहे पण आता दिसणार नाही काय. आणि हा पार्टी पॉइंट, इकडं मसाल्याच्या पुड्या विटा कोणी टाकल्या आतमध्ये राव, आणि लिंबू टाकली ती उतरून. हे दूध काढायचं मशीन, पाणी मिक्स करतोय का आता?
नाही, दूध इकडं आहे.
हे दूध आहे, हे दूध काढायचं मशीन.
ही मशीन धुयाला चालू आहे.
आणि हे गाई, तीन चार गाय इथं. आणि मालक कोण आहे माहिती आहे का? मी स्वतः. दोन हजार चोवीसचा ब्लॉग मी एक तारखेला का सुरू केला नाही, कारण थर्टी थर्टी फर्स्टला ना थंड थंड पाणी जास्त पिलो, त्याच्यामुळे सर्दी आली मला. एवढी सर्दी आली की आजपर्यंत अजून माझं तेच चालू आहे, सर्दी खोकला गोळ्या अजून चालू आहे, तर त्याच्यामुळे केला नाही. तिकडं लय आवाज येत होता आमच्या घरी, इकडं काही नाही झालं. मी आता आमच्या गावाच्या ह्या टोकाला, ह्या टोकाला आमचं घर त्या टोकाला आहे मंदिरा शेजारी. तर इकडं आवाज येईना अजिबात पण. पण इथं आल्यावर मला आमच्या मंग्याची लय आठवण येते. मंग्या त्या पुलावर बसून बोलायचा पोरींसोबत. वहिनी इथंच आहे, त्या वहिनी ऐकते त्या. वहिनी तुम्ही बघत असला तर तुम्हाला सांगतो, मंग्या बघा इथं बसून बोलायचं. फोन करून विचारा त्याला कोणासंग बोलायचं. घटाचं फुल आहे का तरवाडाचं फुल आहे? नऊ दिवसाचं घट असतं, त्या घटाला हे फुल लावते ते. नाही ह्या फुलाची माळ असते नाही का?
हम्म.
आयला मी करून आणायचो की लय मोठी माळ करून आणायचं.
नंबर आपण
विसरलं कोणाची
लागायचं बाबा आधी कोणाची लांबडी.
कॉम्पिटिशन कोणाचं लांब.
लांबडी, लय मोठं कॉम्पिटिशन असायचं. पतंगीच्या ह्याला पण शेपटाला लावायला पण चांगली होती.
हम्म.
उद्या हे आहे ना गोंदाव गोंदावलेकर महाराजांचं फुलं आहे ते ना, जायचं का सकाळ सकाळी?
हम्म.
जायचं का गण्या
आपल्या इथं वाढत
वाडीत?
तिथलं तर
मग संध्याकाळी आपलं सुभेदार वाड्याला जाऊया.
आपण आज संध्याकाळी सुभेदार वाड्यात जाणार.
व्हेज खायचं आहे, व्हेज आधी सांगते मी.
नॉन व्हेज बंद केले
तर असं बी व्हेजच खातो. रुद्राक्ष दाखव रे तुझा.
असं बी तू असा बी ते तुझा पाहुणा
नाही घातला का? नाही घातला सध्या रुद्राक्ष नाही घातला मित्रांनो, सॉरी बरं का.
सध्या.
पण आम्ही सगळे व्हेज आहे,
प्युअर व्हेज आहे.
Pure veg. Ballal आडनाव आहे आमचं, साधं सुद्धा काम आहे का आमचं. सुमेरू डेअरीचा ट्रक आहे इथं पुढं, टेम्पो आहे नाही ट्रक आहे, ट्रक नाही तर पहिले किती मजा येते राव तुमच्या घरी.
टेम्पो
आता इकडं कोण येत नाही आहे का नाही? तूच तिकडं असतो त्याच्यामुळे इकडं कोण येत नाही. तू नाही तर काय नाही शोभा नाही माहिती आहे का? सांगतो मी तुला, तुला सांगतो काय नाही मी ऑन रेकॉर्ड. तू नाही तर घराला शोभा नाही माहिती आहे का?
आता इकडं आपण आता आपण इकडे टाकायची फॅक्टरी.
गणूचं पर्सनल मंदिर आहे,
आपण आता पर्सनल फॅक्टरी इकडे टाकायची.
गणूचं पर्सनल मंदिर आहे.
सगळं द्यावं इथे. कुठला राहिला इकडे
देव बाप्पा शंख पण आहे इथं. आता वाजवला असता पण रात्री गणूचा पप्पा ओरडताना नाही तर वाजवलाच असता.
वाजव की, काय प्रॉब्लेम?
आता नको, रात्री नाही ते वाजवत. वाजवू शकते ते तसं, पण सकाळी वाजवलेलं चांगलं असतं. सिस्टम लावायसाठी आलो आम्ही टेम्पोतली. क्वालिटी कशी येते काय माहिती. चालू होईल का पण?
राऊंड राऊंड मारला तर काय झालं?
अरे याचं स्टेअरिंग वडता ओढत नाही, मी चालवलं त्यावेळेस.
अजून मजा घ्यायची असली
लोड स्टेअरिंग आहे पहिल्यांदा लय दिवसानंतर असलं होईल.
चल ब्लूटूथ लावा तुझं
ब्लूटूथ तुझ्या घर कनेक्ट
माझं ना.
सिस्टम. आता तुम्ही कशी जोरात वाजते, तुम्ही गाडीवर जाऊ नका गाडी.
लोबो दाखवा काय लोबो तुटला आपला.
मित्रांनो सिस्टमचा रिव्ह्यू देतो मी तुम्हाला, थांबा जराशी. सिस्टम आता बघा, ही आपली मशीन आहे, मशीन ट्रॅक्टरवरची मशीन एकदम फुल. गणपती बाप्पा मोरया. आणि खाली साऊंड सिस्टीम उपर फेल आहे याच्या पुढं जराशी. कसं आहे जुन्यातली सिस्टीम आहे आमची. कसं आहे कसं आहे मडक्यातलं साऊंड काढून बॉक्सात बसवलं तर बॉक्स आहे फुल. उपरला पण मागं सारतं. ही सिस्टीमचा आमच्या रिव्ह्यू आहे. एवढा सिस्टीम आहे पण डीजेला मागं सारते. तर आता आलोय मी गोंदावलेकर महाराजांच्या मंदिरामध्ये. किती मस्त केलंय हे सगळं. एवढं भारी नसतं नॉ नॉर्मली सगळ्या गोष्टी, पण आज एवढं भारी दिसतंय. जेवणाचा वास आला, वा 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 वा. महाप्रसाद घ्यायला जायचं का? इकडं महाप्रसाद भेटतं. एवढे मोठे लाईन लागली दर्शनाची, एवढे मोठे. आज बड्डे आहे आपल्या गाडीचा बड्डे, त्याच्यामुळं आम्ही आज आलोय.
गाडीची पार्टी करायला गाडीची पार्टी करायला आलो, कारण गाडीचा बड्डे आज. बेबी का आहे बड्डे बॅश. लॉक करायचे राहिले वाटतं. स्वतःचं हॉटेल असल्याचा फायदा, किचनमध्ये एंट्री भेटते आपल्याला, पण किचनमध्ये मी काय जाणार नाही, एवढंच जातो. तर मित्रांनो, आता जस्ट घरी आलोय मी. थोड्या थोड्याच क्लिप टाकलेल्या, मी काय पूर्ण ब्लॉग बनवला नाही प्रॉपर. एकदम हॉटेलमधनं निघालो, डायरेक्ट घरी आलो, कारण ना अकरा वाजलेल्या आणि घरी कोण जागं पण नव्हतं, झोपलेली सगळी. मी उठवलं, घरात घेतलं, तीच नशीब आहे. तर रात्रभर तर जाप चालूच आहे, जय राम श्रीराम जय राम जय जय रामचा. उद्या सकाळ फुल आहे ती, लवकर उठायचं पण आहे मला, त्यामुळे आता मी झोपणार आहे. बाकी सगळं उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन. तर आत्तापर्यंत बघितलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा. हां, एक सांगायचं राहिलं की मला ना हॉटेलमध्ये सबस्क्रायबर पण भेटलेलं, पण मी नाही ते सगळं टाकत. मी स्वतः ऑकवर्ड होतो एवढं की मला ते कसं फेस करायचं ते पण समजत नाही, पण it's okay, ठीक आहे. तर व्हिडिओ बघत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.